नमस्कार मंडळी, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत आहात ना? असायलाच पाहिजे. आज आपण कंकणकृती सूर्यग्रहण याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. भाद्रपद कृष्ण पक्ष अमावस्या बुधवार 2/10/2024 रोजी हा ग्रहण आपल्याला ग्रहण आहे. तर हा ग्रहण कुठल्या देशामध्ये दिसणार आहे तुम्हाला आता मी सांगत आहे. तर दक्षिण अमेरिकेचा दक्षिणेकडील प्रदेश अटलांटिका, प्रशांत महासागर ह्या प्रदेशात दिसणार आहे. आपल्या भारतामध्ये सूर्य ग्रहण नसल्यामुळे वेदादी पाळायची काही गरज नाही आहे. तशी सूर्य म्हणजे दिसणार ना, आपल्या भारतात दिसणार, त्यामुळे वेदादी पाळायची काही गरज नाही. पण नियमात सवलत आहे, पण त्याचा प्रभाव सवलत नक्कीच सवलत प्रभाव तर सवलत नक्कीच नसणार आहे. कारण कोणतीही खगोलीय घटना ज्यावेळेस आपल्या सृष्टीवरती पृथ्वीवरती घडते त्यावेळेस तामसी शक्ती जास्त बलशाली बनते. कारण ग्रहण चंद्र आणि सूर्य यांना लागते आणि हेच ग्रह आपल्या राशी आणि नक्षत्रावरती प्रभाव पाडत असतात. हे ग्रहण कन्या राशी व हस्त नक्षत्रामध्ये येत असल्याने ही राशी व नक्षत्र प्रभावित होणार असेल, त्यामुळे जप जाप यावरती जास्त भर द्यायचा आहे. कन्या राशी आणि हस्त नक्षत्र असल्यामुळे कन्या राशीच्या लोकांनी जास्त जपवरती वगैरे भर द्यायचा आहे, जेणेकरून त्याचा इफेक्ट त्यांना कमी मिळावा आणि चांगला इफेक्ट त्यांना मिळावा, हीच अपेक्षा आहे. धन्यवाद. ह्या चॅनलला जर आपण नवीन नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच चॅनलला लाईक करा, जेणेकरून वेगवेगळे व्हिडिओ, नवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. भारतीय वेळेनुसार ग्रहण रात्री 9 वाजून 13 मिनिटांनी सुरू होईल आणि मध्यरात्री 3 वाजून 17 मिनिटांपर्यंत संपून जाईल. तसंच कंकणाकृती सूर्यग्रहण टोटल 6 तास 4 मिनिटाचं असेल. नमस्कार. जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कारण पुढील काही महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला मिळून जातील, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन काही वेगवेगळ्या तुम्हाला माहिती मिळून जाईल. धन्यवाद. या चॅनलला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आपलं. लवकरच भेटू. Bye bye.